MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
बाबुराव नगर येथील रहदारीला अडथळा ठरणारी अतिक्रमण शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतीच्या वतीने काढण्यात आली. बाबुराव नगर येथील विघ्नहर्ता रुग्णालय ते शिवलीला गार्डन या पट्ट्यात तसेच श्री गणेशा रुग्णालय समोरील रस्त्यावर अनेक ठिकाणी दुकानासमोर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण होती. या संदर्भात ग्रामपंचायतीकडे नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या अतिक्रमणांमुळे रस्ता अरुंद होऊन अपघाताच्या शक्यता बळावल्या होत्या. रामलिंग येथील दत्तात्रय घावटे दाम्पत्याला असाच एक वाईट अनुभव आला. याबाबत त्यांनी ग्रामपंचायतीकडे तक्रार केली होती. सर्व तक्रारींची ग्रामपंचायतीने गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ ॲक्शन घेतली. ग्रामपंचायतीने आज सकाळी अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली. यासाठी ग्रामपंचायतीच्या विविध विभागाचे बत्तीस कर्मचारी, दोन जे सी बी, दोन ट्रॅक्टर तसेच तीन घंटागाडी असा ताफा यासाठी तैनात करण्यात आला. सरपंच शिल्पा गायकवाड, उपसरपंच बाबाजी वरपे, माजी सरपंच अरुण घावटे, विठ्ठल घावटे, सदस्य संजय शिंदे, सचिन घावटे, मोनिका जाधव, सोनाली घावटे आदी पदाधिकारी यावेळी जातीने उपस्थित होते.
प्रॉपर प्लॉटमध्ये आम्ही कुठल्याही कारवाई केलेली नाही आहे. आम्ही फक्त रस्त्याच्या अडथळा येणारे अतिक्रमण काढलेले आहेत. आणि अतिक्रमण काढण्याचा उद्देश असा आहे की दत्तात्रय गावटे अण्णापूरचे ते इथं भाजीपाला आले भाजीपाला घेण्यासाठी आले होते. कदाचित ते बाबुरावनगरमध्ये पण राहत असतील, माहीत नाही मला. पण त्यांचा मुलगा अपघात होता होता वाचला आणि त्यांनी मला फोन करून त्यांच्या मिसेस आणि त्यांनी मला विनंती केली की हे अतिक्रमण करण्याचा एखाद्या जीव जाईल. मग त्या क्षणी आम्ही निर्णय घेतला की हे पुढचं अतिक्रमण सगळं काढूयात. हे आपल्याही ग्रामपंचायतमध्ये सगळे सदस्य इथं जवळच राहतात, ते सगळ्यांच्या नजरेखालीच हा वार्ड आहे. शिवाजीराजे आमच्या इथं काम पाहतात. ते यापुढं अतिक्रमण होणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहेत. जिथं अतिक्रमण पाडले त्या तिथून दोन फुटावरती आम्ही उद्या किंवा परवा इथं वृक्षारोपण करणार आहे. वृक्षारोपण केल्यानंतर आदरणीय अशोक बापू पवार यांच्या माध्यमातून इथं तीस लाख रुपयाचा निधी पी पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून टाकून हा रस्त्याचं काम सुद्धा आम्ही जबाबदारीने पूर्ण करणार आहोत. बाबुराव नगर हा असा एक भाग आहे की ज्या ठिकाणी अनधिकृत बिल्डिंग खूप आहेत आणि ते पाडणं ग्रामपंचायतीच्या हातात नाही किंवा शक्य नाही. त्यासाठी आम्ही पी एम आर डीशी पत्रव्यवहार करून लवकरात लवकर याच्यावरती सुद्धा आम्ही कारवाई किंवा पी एम आर डी कारवाई करेल.
खूप अ, अतिक्रमण चालू होतं, त्यामुळे आम्ही अ, सर्व ग्रामपंचायत अ, सदस्य आम्ही निर्णय घेऊन अ, हे अतिक्रमण अ, केलं आहे.
मारले बरोबर.
हां, परत होणार नाही याची आम्ही खबरदारी घेऊ.
ग्रामपंचायतीतील नागरिकांना एवढंच आवाहन करेन, आता हे जे अतिक्रमण काढायचं काम चालू आहे, हा मुख्य रस्ता नावरा फाट्याला जोडणार आहे आणि हा साठ फुटाचा रोड आहे. तर काय झालं, हा मुख्य रस्ता असल्या कारणाने आणि दोन्ही बाजूने मार्केट असल्या कारणाने याचं दोन्ही बाजूने अतिक्रमण झालेलं आहे. साठ फुटाच्या ऐवजी रस्ता हा पंचवीस तीस फुटाचाच राहिलेला आहे. त्याच्यामुळे ग्रामपंचायतीने आम्ही सगळ्यांनी आबा सरपंच शिल्पाताई गायकवाड आणि बाबाजी अण्णा यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शक अरुणराव यांच्या नेतृत्वाखाली आम्ही असा निर्णय घेतला की ही सगळी अतिक्रमण करून हा मुख्य रस्ता मोकळा करायचा आणि याच्यावर मुरमीकरण करून मुरमीकरण करून आणि दोन्ही बाजूला झाडे लावून हा व्यवस्थित जाण्याचा मार्ग करायचा. मी नागरिकांना एवढंच विनंती करतो की कुणीही आता इथून पुढे अतिक्रमण करू नये आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करावे अशी मी बाबुरावच्या ना नागरिकांना विनंती.
काढताय कारण की आपल्यासोबत कोण कसलाही पोलीस बंदोबस्त नाही, काही नाही, काही नाही. फक्त आपण सरपंच, उपसरपंच, आदर्श सरपंच अ, हे सदस्य आहेत. तर इथं आपल्याला कोणी अडथळा आणला का? अतिक्रमण करताना कोणी आडवं आलं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेली पंधरा सोळा दिवसापूर्वी आपण अतिक्रमण काढण्याविषयी नोटिसा दिल्या होत्या आणि बाबर बाबुराव नगरकर वासी यांनी, विशेषतः बाबुराव नगरकर वासी यांनी एवढं सहकार्य केले की स्वतःचं अतिक्रमण स्वतः काढले. याबद्दल मी बाबुरावकर बाबुराव नगरकरांचं आभार आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि असं सुशोभीकरण करण्यासाठी बाबुराव नगरकर वासियांनी यापुढेही मदत करावी. आपल्याला बाबुराव नगरचा विकास करणं ही फार अत्यंत महत्त्वाची गरज बनली आहे आणि आपल्याला बाबुराव बाबुराव पाचरण्यांचं नाव मोठं करायचं आहे.
अ, काय सांगाल तुम्ही?
नाही, इथली लोकं फार स्वभाव सुंदर आहेत, सुज्ञानी आहेत. अन्नापूरचं काय झालेलं आहे, अन्नापूरचं स्थानिक सगळी लोकं असल्या कारणानं तिथं त्यांना खूप त्रास झाला. पण या कारणानं इथं काय झालं, श्रीगोंदा, पारनेर आणि शिरूर तालुक्यातली लोकं असल्यामुळं प्रत्येकजण प्रत्येकाला सहकार्य करतोय, प्रत्येकजण प्रत्येकाला ओळखून आहे, त्यामुळे इथं आम्हाला अजिबात अडचण झालेली नाही.